भेंडीवाले भेंडी घ्या भेंडी, ताजी ताजी भेंडी, गावरानी भेंडी, फ्रेश भेंडी घ्या घ्या, 20 रुपये पाव. भेंडीवाले भेंडी घ्या भेंडी, गावरानी भेंडी, ताजी ताजी भेंडी, फ्रेश भेंडी घ्या घ्या, 20 रुपये पाव. कलाबाई पाहिजे काय भेंडी?
अमाय कुठून आणल्या हो भेंड्या? वावरातले होय का विकत आणले विकाले?
वावरातले होय ना कलाबाई, विकत आणणं परवडते काय? महाग आहे ना आता. अन कोण विकत आणन अन कोण विकन म्हटलं.
हो तेच तर म्हणून राहिले. आता तर भेंड्या लय महाग आहे बाप्पा, 20 रुपये पाव 25 रुपये पाव म्हणून म्हणून राहिले.
वावरातलेच होय, खावापुरते लावले होते. आता एवढे मोठे खाणं होते काय? हा खावापुरते लावले तर आता जास्त वास्त निघाले तर चला म्हटलं विकून टाकाव गावात.
हो विकत जाय ना, घेणारे घेते.
नाही तर काय मग, काल आणले ते ना माहीत प्रकाशच्या बाबानं तोडून, तर जाय म्हणे गावात घुम, खपन तेवढ्या खपन म्हणे, बाकीचे राहीन तर राहू देजो म्हणे मग.
नाही रातगीत नाही म्हणा, कोणी घेऊन घेते आवडीनं, वरणासंग पाहिजेच ना भेंड्या.
पाहिजे असेल तर घे ना कलाबाई, मस्त भेंड्या आहे, कवड्या कवड्या आहे आणि फ्रेश माल आहे, कालच आणले वावरातून तोडून, तर पाहिजे असेल तर घे ना.
भेंड्या काय मी तर नाही खात बा, आता माहीत यायचं माहित नाही काय म्हणते रुपा, तर रुपा बी घरी नाही आहे.
पहा बा तुमच्या मतानं पाहिजे असेल तर घ्या, नाही तर जातो मग मी तिकडे.
काय होय मावशी?
भेंड्या होय व, पाहिजे काय? वावरातल्या भेंड्या होय.
अरे बापरे, शांता मावशीचं काम फास्ट आहे. हा निघाले भेंड्या लवकरच.
हो लवकर लावल्या तर लवकर निघाल्या, आता तुम्ही लेट लावान तर लेट निघन.
हो ते तर आहे म्हणा, लवकर लावल्या तर लवकर येते आणि उशिरा लावन तर उशिरा येते. द्या ना मग भेंड्या.
घे ना तर, किती पाहिजे तुले?
द्या ना अर्धा किलो.
अच्छा अच्छा घे ना, अर्धा किलो पाहिजे काय? घे.
काय पाव आहे म्हटलं?
जास्त महाग नाही आहे हो, जो बाजारात भाव चालू आहे तोच भाव, 20 रुपये पाव.
बापरे, 20 रुपये पाव? काही कमी नाही मावशी, 5 रुपये? हा गावातल्या गावात महाग झाले ना.
नाही हो, बरोबर आहे बरोबर आहे, जास्त महाग नाही. आता सगळा भाजीपाला महाग आहे ना. हा 20 रुपये, 30 रुपये, 25 रुपये, हा तरी तर मी जास्त महाग नाही विकून राहिली. अन फ्रेश माल आहे म्हटलं, कालच आणले वावरातून भेंड्या तोडून, अन कवळ्या कवळ्या भेंड्या आहे, हा जरड नाही आहे. घे ना घे, जास्त महाग नाही झाले, 40 रुपये.
बरं ठीक आहे, देऊन द्या बा. पैशाचं कसं म्हटलं मग मावशी, उधारीवर का नगदीत देऊ आता?
दे ना हो, नगदीत दे ना. हा काय उदारी उदारी करत, आता पोळा आहे ना समोर, हा पैसे नाही पाहिजे काय आता पोळ्यासाठी?
अच्छा अच्छा, पोळा आहे म्हणून आली काय भेंड्या घेऊन? हो शांता.
हो ना. हा आता माय नातू नाती नाही तर त्याले नंदी बैल नाही घेऊन देणार काय मी? त्याच्यानं म्हटलं चला बा भेंड्या विकतो आणि जेवढे पैसे होईन तेवढ्या पैशाचं काही ना काही घेऊन देईन नातवायसाठी.
अम्माय हो गड्या मावशी, ह्या वर्षी तर तुमच्या घरी चार चार लेकरं आहे. हा मग चार जोडी घ्या लागन तुम्हाला, चार जोडी.
हो ना, आता चौघा जणांसाठी चार जोड्या घेतो म्हटलं तर कितीचे होईन व? हा 70-70 रुपये समज, 70 किंवा 60-60 रुपये. हा तर 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 चौक 24, म्हणजे 240 रुपये त्याच्यातच जाईन नंदी बैल घेण्यात.
240 नाही मावशी, अजून त्याच्यात 50 रुपये ऍड करून टाका. हा होते तिकडे मागं पुढं, म्हणजे 300 रुपये जाते तुमचे, 300 रुपये.
हो हो जाईनच ना तेवढे. हा मग अजून पोळ्याचा बाजार आहे, बैल आहे तर बैलासाठी सामान सुमान हे ते, हा लय पैसे लागते पोळ्याले बी.
नाही तर काय मग लय पैसे लागते ना. मी जाईन तर मातीचेच बैल घेऊन येईन 50-60 रुपयाचे राणीसाठी.
हो घेऊन ये जा. घे ना मग रुपा भेंडा घे आणि जाऊ दे मले समोर. हा तिकडे गावात जावाच आहे ना.
जाणंच आहे. हा मग काय भेट होते काय आपली, मग तर येत नाही तुम्ही, काम आहे न काम आहे.
माय आता सून घरी नाही होती तर कामं नाही होते काय? हा कामच करत राहू ना मी दिवसभर, तर मला कामच पुरे, त्याच्यानं याले नाही भेटे. आता काल आली बबिता तर आज फुरसत आहे मग मी.
हा काय
अन गेली काय नाही ह्या मग काल जाणार होती तर?
हो गेली ना, कालच गेली, सुनीलनं नेऊन दिलं. आता आई म्हणे पोळा आहे म्हणे तर चालली जातो म्हणे. आता पोळ्याला आहेच कितीक दिवस हो, 2-3 दिवस.
हो ना, आता 2-3 दिवसानं पोळाच येते.
हो आणि आली या वेळेस तर लय दिवस राहिली ना ते. हा 8-10 दिवस जास्त राहिली म्हटलं रक्षाबंधन पासून.
हो हो, आता माही तर रिंकूही जाईन ना रविवारी, पोळा करते, शुक्रवारचा पोळा, शनिवारची कळ, आणि रविवारी रिंकूची तयारी आहे, रिंकूही जातो म्हणते.
हो घरी आली होती मी तर सांगे रिंकू चालली म्हणे रुपाताई म्हणे मी आता पोळ्या झाल्यावर.
हो आता लय दिवस झाले ना इकडे तिकडे, आणि जवळ कितीक दिवस ठेवण इथं नाही काय, तरी ह्या वेळेस लय राहायला भेटलं तिले इथं गावात.
हो पोरीच्या वेळेस जास्त दिवस नाही राहिली होती ते, 15 दिवस राहिली असन.
हो जास्त दिवस राहूच नाही दिला ना तिले. बरं जाऊ दे, गोष्टी सोड तू, पहिले काही घेऊन ये, थैला घेऊन ये, नाही तर काही टोपली ओपली घेऊन ये. घे बरं भेंड्या घे पटकन, काढ निवड.
काय निवडा लागते मावशी, चांगल्या असतं भेंड्या आहे आणि कवळ्याच भेंड्या आहे म्हणता, आणि कालच आणले तोडून. हा तर ताजा ताजाच माल आहे ना, तर देऊन द्या अर्धा किलो मोजून.
अच्छा अच्छा, डोळे बंद करून घेतो नाही तू, डोळे बंद करून.
हो आता भरोसा आहे ना तुमच्यावर, भरोसा आहे म्हणूनच तर म्हणून राहिले मी, कमले तसेच देऊन द्या बा मोजून, मी काही निवडत नाही आणि मी काही पाहत नाही. हा तुम्ही तुमच्या हातानं मोजा आणि देऊन द्या मला अर्धा किलो. मला माहीत आहे का तुमची माल काही खराब राहत नाही. हा तुम्ही तोंडानंच सांगता असं आहे तसं आहे, खराब आहे, जरड आहे. हा पहिलेच सांगता तर मग भरोसा नाही राहीन तर काय मग.
हा काय बरं घे मग, आण देतो मी मोजून, टोपली आण मग.
हो हो टोपली आणतो आणि तुमचे पैसे घेऊन येतो. किती, 40 रुपये ना मावशी? किती देऊ म्हटलं, 40 देऊ का 30 रुपये देऊ?
नाही हो, बोयनीचा टाईम आहे, दे ना 40 दे, 40.
बरं, 50 आहे माझ्याजवळ, मी आणतो. 10 रुपये वापस दे जा बा मग. हा, माझ्याजवळ चिल्लर नाही आहे.
<laughs> अहो आण ना तू, 2000ची काऊन नाही घेऊन येत? आण, कितीची आहे तर देतो मी चिल्लर.
अरे बापरे, पैसेवाली आहे मग आता शांता मावशी तर.
<laughs> मजाक करून राहिली, घे बा, गोष्टी नको करू, आण पटकन.
आहे मावशी, भेंड्या गिंड्या चांगल्या आहे.
हा काय, बनवजो मग आज संध्याकाळी मस्त भेंड्या.
हो, बनवा लागन ना वरणा संग.
चाल मग येतो. भेंड्यावाले भेंड्या घ्या भेंड्या, ताज्या ताज्या भेंड्या, गावरानी भेंड्या घ्या घ्या, फ्रेश माल, 20 रुपये पाव, 20 रुपये पाव. भेंड्यावाले भेंड्या घ्या भेंड्या.
शांता काकू, थांबा.
तू आली नाही घराच्या बाहेर तर मी म्हटलं नसन पाहिजे तुले, त्याच्यानं चालली होती मी आता तिकडे.
भांडे घासत होती मी, त्याच्यानं टाइम लागला मले. द्या ना मले भेंड्या.
बरं घे ना घे. कितीक देऊ बाई तुले?
द्या ना काकू, एक पाव देऊन द्या.
अमाय, एक पाव किती किलो भेंड्या एका पावात? हा हाय ना आता लेकरं गिकरं खाणारे, घे ना 1 किलो.
नाही ना काकू, महाग आहे ना भेंड्या. 1 किलो घेईन तर 80 रुपये द्या लागन आणि पैसे नाही आहे तेवढे.
हा तर दे जो लेकाले थोडे थोडे. हा कितीक देऊ मग, 1 किलो करू का एक पाव करू?
एक काम करा, एक पाव राहू द्या, अर्धा किलो करा, अर्धा किलो होऊन जाते.
बरं बरं ठीक आहे, आण ना मग काही. हा कटोरं गिटोरं.
हो हो, आणतो ना, आणतो आणतो. काल गेले होते काकू मग साक्षगणाले?
हो हो गेली होती ना, काल गेली होती, चंद्रकलाले नेलं होतं माया संग.
हा काय, चांगला झाला साक्षगणाचा कार्यक्रम?
हो मस्त झाला ना कार्यक्रम गी मस्त झाला आणि जेवण गिवणही मस्त होतं.
हा काय, कालच वापस आल्या मग नाही?
हो कालच आलो ना, 8:30 वाजले होते आम्हाला घरी आले, गाड्याच नाही भेटे.
हा काय, पोरगी गिरगी चांगली आहे?
हो हो पोरगी गिरगी चांगली आहे ना, पावा देखाले चांगले आहे, पोरगी चांगली आहे, पोरगही चांगले आहे, दोघाची जोडाले जोडच आहे ना, सगळेले आवडली जोडी गिळी, सगळेले पसंत आहे.
चांगलं आहे ना काकू, चांगलं आहे ना जुळलं तर.
नाही तर काय मग, चांगलं झालं ना, वनिताबाईनं पत्ता दिला तर झालं वनिताबाईच्या यानं.
हो, वनिताबाईच्या आनं बी आणि तुमच्या आनं बी, तुमच्या दोघीच्या आनं झालं ते काम जमला.
हो.
फोटो गिटो काढले असेल ना मग काल, काढले ना?
काढले ना हो, फोटो गिटो काढले ना, माझ्या मोबाईलमध्ये आहे फोटो, आता मोबाईल बी संग नाही आहे, नाही तर दाखवले असते तुले फोटो. काल चांगली दिसे पोरगी, तयारी गियारी करून आलती तर साडी घातली होती एक बुचा, नाही तर नेहमी दोन बुचा घालते ते, पण काल मस्त तयारी केलती आणि पिस्ता कलरची साडी.
हा काय,
कॅमेरामॅनही होता ना फोटो काढायला.
अरे वा, कॅमेरा होता तर चांगले चांगले फोटो काढले असेल मग.
हो, चांगले चांगले फोटो काढले ना, सगळेनच काढले. ये जो घरी फोटो पावाले.
बरं पाहिन ना, आज तर टाइम नाही आहे, जेव्हा मला टाइम भेटन तेव्हा येईन मग तुमच्या घरी.
हो हो, ये जो मग. आण ना मग बाई अशा कटोरा घेऊन ये ना, पाय भेंड्या.
हो काकू, आणतो आणतो, 2 मिनिट थांबा, 2 मिनिटात आणतो. एक काम करा, तोपर्यंत मोजा तुम्ही, मी घेऊन येतो कटोरा.
किती करू, अर्धा किलो?
हो, अर्धा किलो करा.
ठीक आहे. चल मग आशा, येतो.
हो हो, या काकू.
अमाय प्रीती आली बातच दोघही जण.
हो काकू, आता झालं ना साक्षीगण, मग राहून काय करा?
राहती अजून 2-4 दिवस.
कुठं काकू, आता 2-4 दिवसानं पोळा शेते ना, काय तिथं राहू काय मी, इकडे काम आहे ना.
अमाय हो हो, त्याच्यानं आली नाही. तू यायगी गेले का जावाचे?
आई आहे ना, आई उद्या जाईन.
हा काय चांगलं आहे ना.
बाकीचे पाहुणे आजच गेले, कोणी कालच गेले कार्यक्रम करून.
हा, जे जवळ जवळचे असन ते कायले थांबते मग, कार्यक्रम गी करून जेवण खाऊन करून निघून गेले असन.
हो, तुम्ही किती वाजता पोहोचले मग घरी?
काल किती लवकर निघालो आम्ही, जेवण केलं आणि निघालो, थांबलोही नाही. तरी आम्हाला घरी आले 8:30 वाजले होते.
काहून काकू?
अहो गाड्याच नाही भेटे ना, गाड्याच नाही भेटे, त्याच्यानं उशीर झाला. तर काकाजी किती बोलत होते, समजत नाही काय म्हणे, ह्यावेळी काय म्हणे टाईम येवाचा, हा रात्री बेरात्री येता म्हणे, लय बोलले काल आम्हाले. आम्ही म्हटलं जाणून बुजून थोडी आलो, गाड्या घोड्या भेटत नाही वेळेवर, त्याच्यानं झाला म्हटलं टाईम.
हो, तरी तर म्हणत होती काकू मी तुम्हाला थांबून जा, उद्या संगत चाललो जाऊ बा, तर तुम्ही नाही ऐकत. आज आलो नसतो काय मग संग मग मस्त जेवण खाऊन करून आरामात. काल किती दगदग झाली असन मग तुम्हाला, तिकून आले असन 8:30 वाजता, मग घरचे कामही होते असन, हा स्वयंपाक, मग जेवण खावणं.
कामं गिमं तर नाही झाले म्हणा मले, आणि जेवण करून आलतो तर भूकही नव्हती जास्त.
हो, आत्या बोलत होती मले, काय प्रीती म्हणे, मी इकडे पाहुणेमध्ये राहिले तर तुला डब्बाही नाही बांधून दिला म्हणे शांताबाईले, तशीच गेली म्हणे ते, बांधून देते म्हणे दोघी जणीले, आणि मला बी नाही सुचलं का तुम्हाला डब्बा बांधून द्या म्हणून.
जाऊ दे ना आता, जेवण खाऊन करून तर आलो होतो ना, कायले डब्बा आणि गिब्बा पाहिजे मग.
मग मी पस्तात होती काकू, तुम्ही आल्या तर पाय म्हटलं, गेला म्हटलं काकू तर डब्बा नाही बांधून दिला.
हो, थांबायला पाहिजे होतं.
काही नाही होत.
काय हो काकू भेंड्या?
हो हो, वावरातले भेंड्या आहे ना, काल आणले आहे ना तोडून, तर आज घेऊन आली मी विकाले. पाहिजे काय? हा पाहिजे असन तर येतो मग मी तुझ्या घरा इकडे.
पाहिजे ना काकू, पाहिजे ना, ये जा मग घरा इकडे.
हो येईन ना.
काय रुपये किलो आहे भेंडी?
भेंडी काय 80 रुपये किलो.
बापरे, लय महाग आहे मग, 20 रुपये पाव.
हो हो, तर महाग नाही तर काय मग, आता भाजीपाला सध्या महागच आहे एखाद महिना.
हो ते आहे, आता भाजीपाला महागच आहे ना, भाजीपाला निघेपर्यंत, भाजीपाला निघन त्या मग स्वस्त होईन भाजीपाला, मग 10 रुपये पाव अन 10 रुपये किलो.
हो तर येईन मग मी तुझ्या घरा इकडे.
ठीक आहे ना काकू, ये जा मग.
हो हो.
चल मग प्रीती.
हो हो, चला चला.
भेंडीवाले भेंडी घ्या, भेंडी, ताजी ताजी भेंडी, गावरानी भेंडी.
राधा, काय करते तुया पोरग?
<laughs> काही नाही काकू, खेळून राहिला.
हाव काय, येतच नाही तिकडे घरा इकडे येत जाय ना. हा, दिवसभर घरी राहतं, बोर नाही होत काय? एकटी एकटी येत जाय घुमत फिरत.
आता कोणी झोपले राहते, कोणी कामाले जाते, त्याच्यानं घुमतच नाही मग. घरीच राहतो मी, घरचे कामं गिमं करतो, याले पाहतो, दुपारी आराम करतो आणि मग अजून संध्याकाळी घरचेच कामं, झाड झूड, भांडे, स्वयंपाक, हे ते.
हो हो, लहान लेकरं राहते तोपर्यंत कुठं टाईम भेटते. हा, कसा काय दिवस जाते तर समजत नाही लेकरायचे. आन पवन कामाला गेला असन.
हो, कामाले जाते ना ते, प्रकाश भाऊ ना ते संगच तर जाते ना कामाले.
हो हो, संगच तर जाते. पाहिजे काय भेंड्या?
देऊन द्या ना. काय रुपये पाव आहे?
20 रुपये पाव, जास्त महाग नाही आहे, 20 रुपये. तर कितीक देऊ मग?
द्या ना, एक पाव द्या. एक पावच तर आम्हाले दोन टाईम होते दोघा जणाले.
हा, दोघा जणाले काय लागतेच किती.
नाही तर काय मग, तर खरंच सांगतो, एक पाव घेईन ना तर दोन टाईम होऊन जाईन आम्हाले. थोडं थोडं पाहिजे तोंडी लावाले.
हो, वरणा सांगा थोड्या थोड्या, नाही तर काय मग. बरं देतो ना मग, आण ना काही कटोरं गी.
हो, आणतो ना आणतो. कशा आहे काकू, कवड्या कवड्या आहे ना मस्त?
हो हो, कवळ्या कवळ्या आहे आणि हिरव्या हिरव्या भेंड्या, Gavrani भेंड्या होय, वावरातला माल होय, काही फवारा नाही काही नाही, एकदम फ्रेश माल आहे म्हटलं.
हा काय, चांगलं आहे ना मग.
अजून हप्त्यात भरानं वाद्या गमचवडीच्या शेंगा ते येईन खावाले.
अच्छा अच्छा, तर घेऊन ये जा ना मग. लय लावले काय वावरात?
नाही, दोन दोन पॅकेट लावले, पण तेच लय निघते ना, खाणं नाही होत. घरी लागतेच किती. हा, अर्धा किलो पाहिजे आम्हाला 4-5 जणाले.
हो हो, 4-5 जणाले अर्धा किलो पाहिजे.
नाही तर काय मग. अन किती मोठ्या निघन मग त्या? आता दोन पॅकेट लावले मी ना, तर किती निघन? तर खाली होते घरच्यासाठी आणि विकायलाही होते, त्याच्यानं मग घेऊन येतो मी गावात.
आणत जा ना, आणत जा. बाजारातून घेतल्यापेक्षा तुमच्याच जवळून घेत जाईन. नाहीतरी बाजारात बी पैसे द्या लागते आणि तुम्हालाही पैसे द्या लागते.
नाही तर काय मग, माया वावरातला तरी माल मस्त फ्रेश राहते आणि बाजारात तरी म्हणजे चिमले चामले राहते.
हो, आणि त्याच्या पाशी 8-8 दिवसाचा माल राहते.
नाही तर काय मग, मग फ्रेश माल भेटते तर माझ्या जवळून घेत जा ना. चाल मग येतो.
हो हो, या मग काकू.
अमाय शांताबाई, काय होय ये? अहो भेंड्या होय ना, भेंड्या होय, विकाले घेऊन आली. काय बोलतं, भेंड्या आणि विकाले? कधी गेलती तू वावरात? हा, सकाळीच गेलती काय भेंड्या तोडाले? लय फास्ट काम आहे बा तुया. नाही हो, सकाळीच कायले, काल आणले ना यायनं तोडून त्या भाऊजीनं. अच्छा अच्छा, काल आणले काय? हो.
आता मी तिकडेच येत होती तुझ्या घरा इकडे.
हाव काय, जाय ना मग घरी, रिंकू आहे, बबिता आहे, जाय.
हो जातो ना, भेटून येतो म्हटलं आता लेकरायले.
हो हो. अन काहून थंडी लागून राहिली काय? स्वेटर घालून आहे.
हं, घालून घ्यावं आता, पावसाळ्याचे दिवस आहे, लागतेच थंडी, तर घातलं बा.
थंडी तर नाही आहे हो. हा कुठं थंडी लागून राहिली? तापगीप तर नाही आहे तुले?
नाही नाही शांताबाई, तापगीप नाही आहे, पण घालून घ्यावं म्हटलं आता.
पाहिजो बा, तापगी असन तर दवाखान्यात चालली जाय. हा खरं खरं सांग तू, तापगी आला काय तुले? स्वेटर घालून आहे.
अहो शांताबाई, नाही आला ना ताप. हा मी काय खोटी बोलन काय? मला ताप जर राहिला असता तर मी घरीच नाही आली असती. हा आता लहान लहान लेकरं आहे आणि मी ताप घेऊन घरी येईन काय?
हो ठीक आहे, लहान लेकराजवळ तर नाहीच जात, व्हायरल इन्फेक्शन राहते.
नाही तर काय मग, मी काय शांताबाई लहान आहे काय? मला समजते ना का ताप जर राहिलं म्हणजे लेकराजवळ नाही जा लागत. हा आता घालून घ्या म्हटलं, चांगलं वाटून राहिलं गरम गरम, त्याच्यानं घातलं मग स्वेटर मी.
असं असं, बरं जाय मग घरी जाय, लेकरं आहे भेटून घे.
हो हो. अन शांताबाई, आज पोतीच्या पानाची भाजी बनवली.
अमाय तर घेऊन काऊन नाही आली थोडीशी? हा डब्यात आणायला पाहिजे होतं, मला आवडते ना पोतीच्या पानाची भाजी.
पाय मला बी आठवण नाही आली, घरून निघाली तर नेतो नेतो काढतो म्हणून मी इकडे आणण्यासाठी आणि भुलून गेली, अजून वापस जा लागन मला घरी.
हो देजो ना, मला आवडते ना, खरंच सांगतो मला आवडते. तर जातं काय मग घरी?
हो आता वापस जातो ना, घेऊन येतो मी तुझ्यासाठी भाजी, तोपर्यंत ये तू बी भेंड्या भेंड्या विकून.
तर एक काम कर, चाललं मग तुझ्याच घरी येतो मी, भेंड्या घेऊन घेजो घरच्यासाठी भाजी बनवाले, किती लागते तुले तर.
हां मला जास्त नाही लागत, देऊन देजो पावकभर.
अहो मी तुझ्याजवळून पैसे नाही घेत, अशीच घेजो, काय तुझ्याजवळून बी पैसे घेईन काय? चालतं काय मग, चालले काले. हा तू भेंड्या ठेवून घेजो घरच्यासाठी आणि भाजी घेऊन येजो पोतीच्या पानाची मायासाठी. मी जातो तिकडे पटापट भेंड्या विकतो आणि मी येतो मग घरी. खपन तेवढ्या खपन, राहिल्या सुरल्या पाहायला जाईन मग.
ठीक आहे ना, चाल मग.
हो हो चाल.
भाऊजी तर नाही आहे ना घरी?
काहून काम आहे काय प्रकाशच्या बाबा संग?
<laughs> नाही नाही, काम गिम नाही आहे, रात्री बोलले ना म्हणून म्हटलं आताही आहे काय बा, अजून दिसन मी तर अजून बोलन.
नाही हो, आता कायले बोलन, तेव्हा रागात होते म्हणून बोलले, तर काय आता रोज रोज बोलतच बसन काय तेच तेच गोष्ट. झालं ते, हा बोलले तर बोलले, गेला तो दिवस, आजचा नवीन दिवस. काय राग धरून ठेवा लागते काय मनात? हा होतच राहते.
हो अशा गोष्टी काय साहजिकच आहे, होतच राहते. बरं चाल मग.
हो हो चाल चाल. काय यार, किती वेळपासून चाटवरच बोलणं चालू आहे.
एक काम करतो, व्हिडिओ कॉल करायला लावतो. आता काय म्हणते, आई जवळ आहे, मी व्हिडिओ कॉल करू शकत नाही. प्लीज यार मेघा, बाहेर जा ना, बाहेर जाऊन व्हिडिओ कॉल कर. आता काय म्हणते, नाही ना, राहू द्या, थोड्या वेळानंतर करतो मी कॉल. ठीक आहे, थोड्या वेळानं कॉल कर. आता काय म्हणते, बाय. अरे बोल ना यार मेघा, बोल ना, कामात आहे काय? नाही जी, मी कामात नाही आहे, बेडवर बसली आहे. अच्छा तर बोल ना मग. आता काय म्हणते, तुम्हाला आज काम नाही आहे काय? <laughs> नाही, आज फ्री आहे मी, आज घरीच आहे.
आता काय म्हणते, काय करत आहे तुझा भाऊ? अच्छा असं आहे काय, बोलायचं आहे काय तुम्हाला त्याच्यासोबत? आता काय म्हणते, नाही नाही त्याच्यासोबत नाही बोलायचं आहे, सहज विचारलं. अच्छा असं आहे काय, काहून बोर होऊन राहिले काय तुम्ही घरी? <laughs> आता काय म्हणते, नाही बोर नाही होत. ठीक आहे बाय, मग करा आराम. आता काय म्हणते हे, का बरं बाय म्हणत आहे, तू कंटाळली का? आणि का बरं लेट रिप्लाय करते तू? चॅटवर बोलायची सवय नाही आहे ना त्याच्यामुळे. ओके. आता काय म्हणते, खरंच पहिल्यांदा बोलून आली तू चॅटवर? अजी हो, मी पहिल्यांदाच बोलून आली चॅटवर, मी कोणासोबत बोलत नसते, बोलायचं राहिलं तर कॉल करून बोलत असते मी. अच्छा आता काय म्हणते, मित्र आला, ठीक आहे बाय, नंतर बोलू. ओके ठीक आहे बाय. बापा हात दुखते, हातात मोबाईल पकडू पकडू राहिला ना हात दुखते, एकसारखा मोबाईल पकडून राहिला तर. बरं झालं बापा ठेवला मोबाईल तर, बोल बोल बोलच म्हणत राहते, काय बोलत बसा एवढं मोठं, सुचत बी नाही काय बोलावं ना काय नाही. चला आता मी थोडीशी आराम करून घेतो. चला मग मित्रांनो, सांगा बा आजचा व्हिडिओ कसा वाटला तर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलले आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात सायंकाळी 7:30 वाजता आपला रोजचा टाईम. धन्यवाद.